स्वतःसाठी एकही राजमहाल नाही बांधला. तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. Now, to take us deeper into the life and legacy of the Lion of Maharashtra, I invite Sanika to deliver a short speech on Chhatrapati Shivaji Maharaj.
मी सानिका पंकज आव्हाड, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. आज मी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही सांगू इच्छिते. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी ऐऱ्या गैऱ्यानी नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. आणि तोच इतिहास घडवला छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याला पहिलं स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंतस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या गडावर झाला. शिवनेरी या गडावर झाला. महाराजांनी आपल्या जीवनात वस्तू वापरली आणि माणसं जपली, परंतु आपण माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. महाराजांनी सैनिके गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले. यातून स्वराज्याची निर्माण झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गोष्टी आपल्याला माहीत असतील. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या हृदयात ठासून भरलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्त्रियांना अतिशय सन्मानाने वागणूक द्यायचे. त्यांच्या जीवनातील असा एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतोय. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते. तेव्हा तिथे एक बेलवडी नावाचं गाव होतं. तिथे एक छोटासा किल्ला होता. मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारी तिथे राहायची. दादाजींना वाटले जाता जाता तो किल्ला घेऊन जावा, म्हणून दादाजींनी थोडं तिरकं सैन्य गोळा करून मल्लम्मावर चाल केली. परंतु मल्लम्मा जिद्दीची, चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि तिथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले एका बाईकडून पराभव होणं शक्य नाही, म्हणून दादाजींनी अजून सैन्य गोळा केलं आणि मल्लम्मावर तुटून पडले. आता मात्र मल्लम्माचा पराभव झाला. दादाजींनी छत्रपती शिवाजी महाराजांपुढे दरबारात उभे केले. जेव्हा तिला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे दरबारात उभे केले, ती आत गेली आणि तिच्या तान्ह्या बाळाला आणलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे गेली. तेव्हा ती म्हटली, जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो, तसा हाही राजा मला शिक्षा देईल, मला व माझ्या बाळाला मारून टाकेल.
आणि ती महाराजांपुढे नतमस्तक झाली आणि म्हणाली, "राज, मी तुमचे गुन्हेगार आहे राज. जी काय शिक्षा द्यायची असेल ती मला द्या. यात माझ्या तान्ह्या बाळाचा काहीही दोष नाही." हे ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मितहास्य केलं. त्यांनी चिटणीसाला इशारा केला. चिटणीस आत गेला. चिटणीसाने दुधाची वाटी आणली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मल्लम्मा देसाईच्या बाळाला मांडीवर घेतले आणि त्या वाटीने त्याला दूध पाजले आणि म्हणाले, "हा जो आमच्या मांडीवर दिसत आहे ना, हा आमचा भाचा आहे. अहो, म्हणजे तुम्ही माझ्या भगिनी झाला आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेतं? अहो दादाजी, बहिणींचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणींना राज्य द्यायचं असतं." अशा या माझ्या राजांनी मल्लम्मा देसाईचं राज्य परत केलंच. त्याहून तिला चोळी बांगडी देऊन तिला तिच्या घरी सुखरूपपणे पोहोच केलं. म्हणून तर मला नक्की म्हणावंसं वाटतंय, जे शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणून आता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकावं लागतं. आज जी काय स्त्री कोणी मला ऐकत असेल, तिला मी एवढंच बोलेल, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघिणी तू, भवानीचा वार आहे. अगं भगव्याची रक्षिणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे. अगं भगव्याची रक्षिणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे. दुबळी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊची लेक आहे. आज इतके वर्ष झाली, आज इतके वर्ष झाली, अलीकडच्या काळातला एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतोय. एकदा इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा काही गाईड्सने त्यांना प्रश्न विचारला, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचं की सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा त्या इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहलही नको आणि सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पलही नको. ज्या देशात तुमच्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचा मला रायगड नक्की पाहायचा आहे. आणि ते सगळे गाईड्स त्यांना रायगड बघायला घेऊन गेले. जगाच्या पाठीवर तुम्ही कोठेही गेला आणि तुम्हाला विचारले तुम्ही कोठून आलाय, तर त्याला छाती ठोकून सांगा, ज्याला मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणाला जगायला शिकवला, त्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आलो आहोत. म्हणून तुम्हाला नक्की म्हणावंसं वाटतंय, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. अहो, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. जाता जाता एवढेच बोलते, देवाकडे फूल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे राहण्यासाठी घर, अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्रच दिला. पण देवाकडेच देव मागितला तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. बोला श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जगदंब जगदंब.